आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
बालवयापासूनच व्यसनापासून दूर राहिल्यास भावी पिढ्या आरोग्य संपन्न व बलशाली होतील, त्यामुळे देश प्रगतीपथावर जाण्यास मदत होईल, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील यांनी केले. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती व आंतरराष्ट्रीय मादक पदार्थ सेवन विरोधी दिन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन सचिन पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, मोहन पवार, गौरी गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मादक पदार्थ सेवन न करण्याची शपथ विद्यार्थ्यांना देण्यात आली. चर्चासत्र घेण्यात आले. यावेळी दीपाली पाटील, लक्ष्मी दाभाडे, शिवाजी पाटील आदी पालक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
साली कोल्हापूर येथे झाला. म्हणजे कोल्हापूरचे जे राजांचं संस्थान आहे त्याचे ते प्रमुख आणि त्यांनी आपल्या सर्व समाजासाठी आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो त्यांच्या काळातच उदयास आला आणि म्हणजे मान्य पण झाला असे. आणि त्यांचा मृत्यू 1922 रोजी झाला. असे छत्रपती शाहू महाराजांची आज जयंती आहे आणि या जयंतीसाठी आपल्या गावचे प्रथम नागरिक म्हणजे आता त्यांनाच समजलं पाहिजे सर, आणि आमचे मित्र सचिन पाटील सर, तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी पाटील, उपशिक्षिका गायकवाड मॅडम, त्यांचं नाव माहिती नाही, सर्व पालक या सर्वांचं स्वागत करून आपण प्रथम फोटोचं पूजन आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रथम नागरिक सचिन पाटील यांनी करावं असं त्यांना विनंती करतो.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.